नांदेड शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर नांदेड येथील नवा मोंढा भागातील मस्तानपुरा येथील महिला मंडळ सतत 5 दिवसापासून गोदावरी नदीवरून पाणी आणून भगवान शंकरांना वाहत आहे, तेही पायतना विना. नांदेड शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती आहे. वरुणराजाने देखील दडी मारल्याने हा दुष्काळ अधिकच तीव्र झाला आहे. याच पार्श्वभूमीवर नांदेड येथील नवा मोंढा परिसरातील मस्तानपुरा येथील महिला मंडळ सतत 5 दिवसापासून गोदावरी नदीवरून पाणी आणून भगवान शंकरांना वाहत आहेत, तेही पायात पायतन न घालता. एवढ्या उन्हातानात गंगेच्या कडेने काट्याकुट्यातून पायी येतात. अंदाजे 30 ते 40 बायका रोज सकाळी 5 वाजता उठून गंगेला जाऊन 12 वाजेपर्यंत पाणी घेऊन वापस येतात. लहान मुलं, बाया, पोरं रोज जातात. पण आज वरुणराजानेही यांना आज दर्शन दिले. आज दुपारी 4च्या सुमारास वरुणराजाचे आगमन झाले आणि सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाच्या सरी उमटल्या.
गुरु आहे आम्ही, गुरुच्या कृपेने आम्ही त्यांनी काढले आम्हाला पुढं होऊन, त्याच्यासाठी आम्ही सर्व मिळून निघाले. हे पाणी पडावं म्हणून आम्ही सर्व करत आहे.
तर यावर्षी पाणी न पडल्याबद्दल आम्ही सगळ्या बायका मुंबईतल्या काम करा आणि आम्ही समोर भाग घेतल्यामुळे सगळ्यांनी हे पाण्याचं योजना केलं. गंगेहून 5 दिवसाचं व्रत धरलं होतं, सागर घेतलं होतं बायकांनी सगळ्या.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
Dhinchak Dhichak Dhinchak Dhichak.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.